ठिकाण ठाण्याचं सेंट्रल पार्क. काळ अयोध्येमध्ये बाबरी मशीद पाडण्यात आल्यानंतरचा. सगळ्या देशात दंगली उसळल्या होत्या, त्या काहीशा शांतही झाल्या होत्या, पण वातावरणातला तणाव कायम होता. आणि अशातच ठाण्यात एक सभा झाली. ठाण्याचे विद्यमान खासदार भाजप नेते राम कापसे यांनी त्या सभेचं आयोजन केलं होतं. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याण सिंह यांचा भव्य सत्कार त्या सभेत झाला आणि त्या सभेनंतर ठाण्याचं राजकारणच बदलून गेलं. हे राजकारण बदलायला कल्याण सिंह यांची सभा कारणीभूत नव्हती, कारणीभूत होतं सभेचा आवाज ऐकू येईल अशा अंतरावर असणाऱ्या गाडीत बसलेल्या एका नेत्याचं एक वक्तव्य, ठाण्याचा खासदार शिवसेनेचाच होईल. या वक्तव्याला शिवसैनिकांनी आदेश मानलं. 1996च्या लोकसभा निवडणुकीत सेनेचा खासदार ठाण्यातून निवडून आला. तेव्हापासून फक्त 2009ची लोकसभा वगळली तर ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणे हेच आनंद दिघेंनी बसवलेलं समीकरण कायम राहिलं. पण 2024च्या लोकसभा निवडणुकांवेळी परिस्थिती बदलली. शिवसेनेचा विशेषतः आनंद दिघेंचे शिष्य असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाणे हा बालेकिल्ला भाजपनं मागितला. चर्चेची गुऱ्हाळ रंगली, ठाणे भाजपकडे जाणार, ठाण्यातून भाजपचा उमेदवार शिंदेंच्या चिन्हावर लढणार असंही बोललं गेलं. पण एकनाथ शिंदेंनी ठाण्याची जागा आपल्याकडेच ठेवली. इथून त्यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्के यांना तिकीट दिलं. दिघेंनी भाजपकडून खेचून शिवसेनेकडे आणलेले ठाणे त्यांचे शिष्य एकनाथ शिंदेंनी राखलं. पण त्यांच्या उमेदवाराचा सामना आहे आनंद दिघेंचे शिष्य राजन विचारे यांच्याशी. आनंद दिघेंच्या दोन शिष्यांमध्ये आता ठाण्यातली लढत होणार असली तरी 1996ला नेमकं काय झालेलं, आनंद दिघेंनी भाजपकडून ठाणे कसं हिसकावलं होतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ठाण्यात पहिल्यांदा लोकसभा निवडणूक झाली 1962 साली. तेव्हा काँग्रेसचे सोनुभाऊ बसवंत इथले खासदार झाले. 1984ची निवडणूक सोडली तर ठाणे लोकसभेवर होल्ड होता भाजप नेत्यांचा. जनसंघ आणि भाजपच्या वैचारिक बैठकीचं आणि नेत्यांच्या जडणघडणीचं श्रेय ज्यांना जातं ते रामभाऊ म्हाळगी, राम कापसे या दिग्गज नेत्यांनी ठाण्याला आपला बालेकिल्ला बनवलं होतं. त्यात तेव्हा सगळ्या ठाणे जिल्ह्याचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ होता. संघाचा इथं असलेला प्रभाव, हक्काचा मतदार यामुळं जागा वाटपात ही जागा भाजपकडे जायची. त्यात तेव्हा स्टँडिंग खासदार असलेल्या उमेदवाराचं तिकीट कापणं हे फार फार तर काँग्रेसमध्ये घडायचं, भाजपमध्ये नाही. त्यामुळं बाबरीचं प्रकरण झाल्यावर तर ठाण्यातल्या भाजपला आणखी उत्साह चढला. राम कापसे इथून हॅट्रिक करतील असं बोललं जाऊ लागलं आणि याच उत्साहात आयोजित झाली एक भव्य दिव्य सभा, एक भव्य दिव्य सत्कार. ठाण्यात भाजप जशी प्रबळ होत होती त्याचवेळी आणखी एक गोष्ट घडत होती, शिवसेनेची ताकद वाढत होती. नगरपालिकेवर शिवसेनेनं होल्ड मिळवला होताच, पण सतीश प्रधान, साबीर शेख आणि आनंद दिघे या सेनेच्या तीन नेत्यांनी ठाण्याची सूत्र आपल्याकडे खेचली होती. त्यातही ठाण्यात शब्द चालायचा तो आनंद दिघेंचा.
ठाण्याच्या शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत आनंद दिघेंचा होल्ड होता. ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक आणि अगदी आमदार. दिघेंनी शिवसेनेचा आकडा वाढवला होता. ठाण्याच्या शिवसैनिकांसाठी दिघे म्हणतील ती पूर्व दिशा होती. ठाण्यात सेनेचे आमदारही निवडून येत होते, पण खासदार होता भाजपचाच. पण या परिस्थितीला कलाटणी मिळाली ती सेंट्रल पार्कवरच्या त्या सभेमुळं. राम कापसे यांनी ठाण्यात कल्याण सिंह यांचा सत्कार घ्यायचं ठरवलं होतं. भाजप अयोध्येमध्ये बाबरी पाडल्याचा आनंद ठाण्यात साजरा करणार होती. बाबरी पाडल्यानंतर फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनीच शिवसैनिकांनी बाबरी पाडली अशी भूमिका घेत त्या घडामोडींची जबाबदारी आपल्याकडे घेतली होती. तर भाजपनं ही जबाबदारी झटकली. त्यामुळं बाबरी पाडण्याचं श्रेय फक्त बाळासाहेबांचंच अशी भूमिका तेव्हा आनंद दिघेंची होती. तर बाबरी प्रकरणामुळं उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंह यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळं भाजप त्यांनी मुख्यमंत्री पदाची आहुती दिली म्हणून त्यांचं कौतुक करत होतं. राम कापसेंनी या सभेत कल्याण सिंह यांचा सत्कार करायचं ठरवलं. हे सगळं भाजप शिवसेनेला ठाण्यात आव्हान देण्यासाठी करतंय असं आनंद दिघेंना वाटत होतं. पण त्यांनी या सगळ्याला थेट विरोध केला नाही. सेंट्रल पार्कवर सभा सुरू झाली. दिघे आपल्या खास माणसांसोबत ती सभा ऐकत होते. विद्यमान खासदार राम कापसे यांनी बोलता बोलता कल्याण सिंह यांचा उल्लेख केला, भारताचे एकमेव हिंदू हृदय सम्राट. हे ऐकल्यावर आनंद दिघेंचा पारा चढला. ते गाडीत बसलेल्या सहकाऱ्यांना म्हणाले, अरे कापसे हे काय बोलतायत? हिंदू हृदय सम्राट तर फक्त आपले बाळासाहेब ठाकरे आहेत. भाजप नवे हिंदू हृदय सम्राट का निर्माण करतंय? हे शिवसेनेला आव्हान आहे. ठाण्यात मी हे चालू देणार नाही. मी आत्ता सांगतो, इकडची दुनिया तिकडे होईल, पण कापसे पुन्हा ठाण्याचे खासदार नसतील. ठाण्याचा खासदार फक्त शिवसेनेचाच असेल. दिघेंचा निर्णय तर ठरला होता, पण पुढचं गणित अवघड होतं. मग आनंद दिघेंनी पडद्यामागं हालचाली सुरू केल्या. शांतपणे 1996च्या लोकसभा निवडणुका टप्प्यात येण्याची वाट पाहिली आणि जसा जागा वाटपाचा विषय चर्चेत आला तसे आनंद दिघे भर दुपारी मातोश्रीवर पोहोचले. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची भेट घेतली. बाळासाहेबांना सांगितलं, राम कापसे आणि भाजप ठाण्यात चालणार नाहीत. शिवसेना प्रेमी जनता त्यांचा पराभव करेल. ठाण्याचा खासदार शिवसेनेचाच होईल. खरं तर बाळासाहेबांसाठीही हा धक्काच होता, कारण ठाण्यात स्टँडिंग खासदार भाजपचा होता. त्यामुळं त्यांनी आनंद दिघेंची समजूत काढून पाहिली, पण आनंद दिघेंनी बाळासाहेबांना आपण या गोष्टीवर ठाम का आहोत हे पटवून दिलं. चेंडू भाजपच्या कोर्टात गेला. तेव्हा प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी आनंद दिघेंची समजूत काढली, पण दिघे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत हे बघून त्यांनाही माघार घ्यावी लागली. जागा वाटपात सूत्र बदलली आणि ठाण्यातून राम कापसे यांचं तिकीट कापलं गेलं. इथे शिवसेनेचाच उमेदवार उभा राहणार हे नक्की झालं. पण आनंद दिघेंनी घडवलं कसं?
तर असं सांगण्यात येतं की दिघेंनी राम कापसेंच्या त्या विधानानंतरच सगळा मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. जिथं भाजपनं मदत न केल्याचा फटका बसू शकतो त्या जागा हेरून आपली ताकद वाढवली आणि या सगळ्यात एक नकाशा तयार करायला घेतला. आमदार, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य अशी शिवसेनेची जिथं जिथं ताकद आहे तिथं तिथं त्यांनी हा नकाशा भगव्या खुणांनी रंगवला. जागा वाटपाचा विषय चर्चेत येईपर्यंत नकाशावरचा 80% भाग भगवा झाला. हा नकाशा बाळासाहेबांना दाखवल्यानंतर त्यांचा होकार मिळणं स्वाभाविक होतं, पण याच नकाशामुळं वाटाघाटी करायला आलेल्या भाजप नेत्यांनाही बॅकफुटवर जावं लागलं. जागा शिवसेनेला मिळाली असली तरी उमेदवार कोण हा प्रश्न होताच. काही बातम्यांमधून असं सांगण्यात येतं की आनंद दिघेंनी इथून आपल्या नावाची चर्चा घडवून आणली. आनंद दिघे उमेदवार असतील तर असा विचार करत भाजपच्या नेत्यांनी ढील दिली आणि ऐनवेळी दिघेंनी आपल्या नावाची अफवा असल्याचं स्पष्ट करत प्रकाश परांजपे यांचं नाव पुढे आणलं. तर सामनामध्ये असा संदर्भ देण्यात आला आहे की आनंद दिघेंनी इथून प्रकाश परांजपेंना उमेदवारी देण्याची मागणी केली. महापौर पदाच्या निवडणुकीत पराभव झालेल्या परांजपेंना खासदार करायची जबाबदारी आपली असा विश्वास बाळासाहेब ठाकरेंना दिला आणि परांजपे यांची उमेदवारी नक्की झाली. आनंद दिघेंनी बाळासाहेबांना दिलेला शब्द खरा ठरवला. 1,92,000 मतांनी प्रकाश परांजपे निवडून आले. ठाण्यात पहिल्यांदा शिवसेनेचा खासदार बनला. पुढं वसंत डावखरे यांच्याशी असलेल्या राजकारणापलीकडच्या मैत्रीचा आधार घेत दिघेंनी भाजपला ठाण्यातल्या सत्तेपासून बाजूला ठेवलं. दिघेंनी भाजपकडून ठाणे अक्षरशः हिसकावलं. प्रकाश परांजपे 1996 नंतर आणखी 3 टर्म खासदार झाले. त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र आनंद परांजपे हे सेनेच्या तिकिटावर खासदार झाले. एक 2009ची निवडणूक सोडली तर ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणे हा आनंद दिघेंनी भाजपकडून ठाणे हिसकावल्यानंतर सेट केलेला फॉर्म्युला 2019च्या लोकसभेतही कायमच राहिला. मग आली 2024ची लोकसभा निवडणूक. ठाण्याच्या नकाशावर भाजपचा भगवा रंग वाढला. मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असला तरी कोपरी पाचपाखाडी आणि ओवळा माजीवाडा या दोनच मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे आमदार खासदार राजन विचारे ठाकरे गटात. त्यामुळे या जागेवर दावा सांगितला भाजपनं. इथं आता भाजपचा नकाशा चालणार, भाजपचे सर्वे चालणार असंही बोललं जाऊ लागलं. चर्चांना उधाण आलं खरं, पण एकनाथ शिंदेंनी ठाणे राखलं. इथं उमेदवार नरेश म्हस्के आणि राजन विचारे असले तरी खरी लढाई असणार आहे ती एकनाथ शिंदे विरुद्ध राजन विचारे अशीच आनंद दिघेंनी घडवलेल्या दोन शिष्यांमधली. त्यामुळं आनंद दिघेंनी भाजपकडून हिसकावलेला आणि जिंकलेला ठाण्याचा गड आता कोणता शिष्य राखणार यावर फक्त लोकसभेची एक जागा नाही तर दिघेंचा वारसा कुणाकडे या गोष्टीचाही क्लेम ठरणार आहे. कारण ठाण्याची जागा नुसती जागा वाटपात राखून चालणार नाही, तर ती जिंकून दाखवणं महत्वाचं आहे. ठाकरे गटाच्या राजन विचारे यांनाही आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.